चला, नवीन बाहीची डिझाईन आलेली आहे आणि प्रत्येक जणी ही बाहीची डिझाईन शिवून घेतात. चला, अगदी सोप्या पद्धतीमध्ये सांगणार आहे आणि इथे व्हिडिओला तुम्ही कंटिन्यू बघा, कुठे स्किप करू नका. चला, मी कल्पना, कल्पना स्टिचिंगमध्ये तुमचे अगदीच मनापासून स्वागत करते. फक्त व्हिडिओला तुम्ही कंटिन्यू करा. आता इथे बघू शकता हा कपडा घेतलेला आहे मी आणि इथे ना बंद बाजू माझ्या बाजूला ठेवलेली आहे. आपल्याला आता इथे ना ही बघा, ही खालची बाजू आहे, आपण इथे ना लेस जोडणार आहोत आणि इथे आपल्याला काय करायचं हे बघा, आता कोणत्या बाजूला ही बाजू आडवी आहे बघू शकता. आता ह्या बाजूला अशा प्लेटा घेतल्या ना, आपल्याला प्लेटा घ्यायच्या तर छान पडतील, पण ह्या बाजूला तुम्ही जर प्लेटा घेतल्या ना, हे बघा अजिबात प्लेट पडणार नाही, लक्षात घ्या. हे बघा, ही किनारीची बाजू आहे, त्या बाजूलाच आपल्याला प्लेटा घ्यायच्या आहे. आता इथे मी 2 स्लीव्ज तयार करणार आहे, त्याच्यामुळे इथे बघा हा कपडा परत मी डबल करून घेतलेला आहे आणि कपडा सुळसुळा आहे म्हणून मी इथे आता पिना लावून घेणार आहे. हे बघा, बंद बाजू माझ्या बाजूला ठेवलेली आहे, हे पण लक्षात ठेवायचं. आता त्याच्यानंतर आपल्याला ब्लाऊजची सर्वात पहिले उंची घ्यायची आहे. एकदम लांब पण होणार नाही, एकदम कमी पण होणार नाही. मी उंची घेतलेली आहे बंद बाजूना 12 इंच. हे बघा, 12 इंचाचाच मी कपडा इथे कट करून घेतलेला आहे. आता त्याच्यानंतर समोरच्या बाजूला पण आपल्याला इथे 12 इंचाला पहिले मार्किंग करून घ्यायची. आता त्याच्यानंतर खालच्या साईडना आपल्याला इथे लेस जोडायची आहे, तिथे आपल्याला 7 इंचाला मार्किंग करून घ्यायची. हे बघा इथे. आता त्याच्यानंतर आपल्याला वरच्या साईडला आहे ना, इथे आपल्याला 3.5 इंचाला मार्किंग करायची. हे बघा, इथून बंद बाजू कडून मी पुढच्या साईडला इथे 3.5 इंचाला मार्किंग केली. आता आपल्याला आहे ना हा 3.5 इंचाचा इथला आपण पॉइंट दिला तो आपल्याला असा सरळ जोडायचा नाही. हे बघा, तो आपल्याला थोडासा राऊंड घ्यायचा या पद्धतीने, म्हणजे थोडासा नॉर्मल असा पाव इंच किंवा असा अर्धा इंच गोलवा आकार द्यायचा, म्हणजे आपली बाहीची डिझाईन एवढी छान अशी दिसते. चला कट करून घेऊ आपण. आता इथे बघा कट करून झाल्यानंतर आता आपल्याला काय करायचंय, इथे ना आपल्याला सेंटर त्याचा कट करून घ्यायचा असतो, म्हणजे आपला एकदम मधला सेंटर येतो. चला आता इथे बघा, ज्या बाजूना इथे ना वरच्या बाजूना इथे 3.5 इंचाला मार्किंग केलेलं आहे ना, तिथे आपल्याला हा मधला सेंटर आहे ना इथला तो थोडासा कपडा हे बघा असा कट करायचा.
कारण का आपण इथे ना हा कपडा एकदम मध्यभागी शोल्डरला जोडणार आहोत. आता पिना काढून घ्यायच्या. आता इथे बघा ह्या दोन्ही पण स्लीव्ज अशा ओपन करून घ्यायच्या हा कपडा. आता खालच्या साईडला आपल्याला इथे ना हे बघा किनारी आहे. आता इथे तुमची किनारी नसेल तर तुम्ही डबल फोल्ड करून आतमध्ये कपडा दुमडून शिलाई मारायची. पण माझी इथे ना हे बघा मला एकच शिलाई मारायला लागणार आहे. हे बघा वरच्या स्लीव्हजला असं खालच्या साईडला टर्न करून शिलाई मारणार आणि खालची आतमध्ये आपल्या साईडला घेऊन मी शिलाई मारून घेते. हे बघा इथे आपल्याला ह्या पद्धतीने आपल्याला शिलाई मारायची. तर ती किती मारायची, अर्धा इंचाची. आता त्याच्यानंतर इथे बघा ही माझ्याकडे ही साडी आहे आणि साडीतूनच हा कपडा काढून घेतलेला आहे. आणि ह्या साडीला असे हे बघा सिल्वर कलरचे असे टोन्स आहे, म्हणजे खडे वगैरे आहे, तशीच मी लेस घेतलेली आहे, बघू शकता. चला आता लेस कशी लावायची ते पण सांगते, फक्त तुम्ही लक्ष देऊन बघा आणि व्हिडिओला जर समजलं नसेल तर तुम्ही रिपीट करून बघा किंवा मला कमेंट करू शकता. आता इथून जर लेस लावली आपण तर आपलं इथं अर्धा इंच कपडा शिलाईमध्ये जातो, म्हणून आपल्याला परत ती लेसचे मणी काढायला लागतील. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, इथे आपल्याला अर्धा इंच कपडा सोडून द्यायचा आहे, मार्किंग करून घ्यायची आहे दोन्ही पण स्लीव्हजला दोन्ही बाजूला. हे बघा, आणि अर्धा इंच कपडा सोडून आपल्याला ही लेस लावायला सुरुवात करायची. म्हणजे आपल्याला लेसची जे आपले मणी वगैरे असतील तर ते काढायला लागत नाही. आता इथे बघू शकता ही बाजू वरची ना ती बाजू आतली आहे आणि खालची बाजू सरळ आहे. आता मी हा कपडा असा सरळ करून घेतला, म्हणजे आता ही बघा वरची बाजू सरळ आली. आता लेस कशी लावायची, आता हे बघा तुम्ही वरच्या साईडना पण अशी लेस ठेवू शकता, अशी पण लावू शकता. हे बघा आता समजा इथून आपण लेस लावू शकतो, पण मग मी काय करणार आहे, हे बघा खालच्या साईडला अशी लेस खाली ठेवणार, हा कपडा त्याच्यावरती ठेवणार आणि आता इथे मी लेस लावायला सुरुवात करणार. हे बघा इथे पण एक शिलाई मारणार खालच्या साईडला आणि परत अर्धा इंचाला वरती पण शिलाई मारणार, म्हणजे मी दोन शिलाई मारून घेणार आणि लेस लावून घेते. आता बघू शकता इथे मी लेसला शिलाई मारून घेतलेली आहे, म्हणजे लेस मी लावून घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर दुसरी एक टीप इथे बघा, आपण आता इथे ना हा दोरा असतो त्याला, आता इथे दोऱ्याला ह्या दोन्ही साईडना ना गाठी मारून घ्यायच्या, म्हणजे हे मणी ना आपले मोकळे होणार नाही किंवा हे लेसचे दोरे ना सगळे दोऱ्याची हे मणी ना निघून जाणार नाही. हे बघा दोन्ही पण स्लीव्हजला आपल्याला अशीच लेस लावून घ्यायची. आता आपल्याला प्लेटा टाकून घ्यायची आहे.
बघू शकता लेसची बाजू खालच्या साईडला केलेली आहे आणि ही वरची बाजू सरळ आहे. आता लेसला आपल्याला प्लेटा कशा टाकायच्या, एक एक इंचानी आपल्याला आपल्या बाजूला प्लेटा करायच्या आहे या पद्धतीने बघू शकता. आता मी बसलेली आहे, आपल्या बाजूला एक साईडच्या प्लेटा करून घ्यायच्या आहे. त्याच्यानंतर ह्या झाल्यानंतर आपल्याला अर्धा इंचाची शिलाई मारायची. परत आपल्याला हा कपडा असा फिरवून घ्यायचा आपल्या बाजूला. आता आपण पहिल्या साईडला आपल्या साईडला प्लेटांचं तोंड केलं. आता ही साईड आहे ना समोरच्या बाजूला करायची, म्हणजे दोन्ही पण प्लेटा एकच साईडला आल्या पाहिजे. आणि एक एक इंचाची मी प्लेट घेणार आहे आणि अर्धा इंचाची शिलाई मारून घेणार आहे. चला प्लेटा मी इथे करून घेते आणि पुढे तुम्हाला दाखवते. बघू शकता इथे दोन्ही साईडला मी प्लेटा पाडून घेतलेल्या आहे. दोन्हीचं अंतर सारखंच घ्यायचं. हे बघा, आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचंय, मधला सेंटर मी पहिलेच काढून घेतलेला आहे, बघू शकता इथे ह्या पद्धतीने. आणि दोन्ही स्लीव्ज अशाच आपल्याला प्लेटा पाडून घ्यायच्या किंवा शिवून घ्यायच्या. आता त्याच्यानंतर इथे बघा, ही आपली नॉर्मल स्लीव्ज असते, आपण डबल स्लीव्ज लावतो. आता ही आतली स्लीव्ज आहे आपली, आता ती पण आहे ना त्याला पण अस्तर आणि ब्लाऊज पीसचा कपडा जोडून घेतलेला आहे. आता याची उंची कमी घ्यायची हे लक्षात ठेवायचं. आता इथे मी उंची घेतलेली आहे 4 इंच स्लीव्हची आतल्या, आता ती तयार होणार आहे 3.5 इंचाची, म्हणजे आपली स्लीव्ज आहे ना खूप छान दिसते. आता ह्या छोट्या स्लीव्हचा आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आहे पहिले. हे बघा, आता इथे मी सेंटर काढून घेतला, तिथं मी मार्किंग करून घेते. हे बघा, आता इथे ना पहिले मी मार्किंग करून घेते चॉकनी, सेंटर काढलेला आहे मधला छोट्या स्लीव्हचा. आता इथला जो मधला सेंटर आहे तिथून आपल्याला 2 इंचाला मार्किंग करायची. आता जिथे 2 इंचाला मार्किंग केली त्याच्या पुढे पण आपल्याला 3 इंचाला मार्किंग करायची. परत दुसऱ्या साईडला तसेच सेंटरपासून 2 इंचाला एक मार्किंग करायची आणि 2 इंचापासून दुसऱ्या सेंटरपर्यंत 3 इंचाला, म्हणजे दोन्ही बाजूला एक 2 इंचाची आणि एक 3 इंचाची मार्किंग करायची. चला आता स्लीव्ज कशी जोडायची सांगते. खालची बाजू आहे ती अस्तरची आहे. आता ही स्लीव्ज खालची पण आहे ना छोटी स्लीव्ज सरळ ठेवलेली आणि ही पण आपण डिझाईनची स्लीव्ज बनवली ती पण सरळ आहे. आता काय करायचं आपल्याला, आपण छोट्या स्लीव्हचा पण सेंटर काढलेला आहे, बघू शकता इथे. आता इथे पण मी चॉकनी मार्किंग करून दाखवते तुम्हाला.
आता हा हे बघा, ही डिझाईनचा सेंटरमधला आणि खालच्या स्लीवचा सेंटर तो एकमेकावरती ठेवायचा आणि तिथे आपल्याला पिन लावून घ्यायची आहे. आता त्याच्यानंतर जिथे आपण ही बघा लेस लावलेली आहे तिथून आपल्याला जिथे आपण 3 इंचाला मार्किंग केली त्याच्यावरती ठेवायची आहे. ही बघा वरची डिझाईनची स्लीव्ज. पण मग हे बघा आता ती कशी ठेवायची, आता तुम्ही समजा हे बघा आता इथून ठेवायची आपल्याला, जिथून आपण लेस लावलेली आहे तिथून फक्त आपल्याला 1.25 इंचाचं अंतर ठेवायचं आहे खाली आणि तिथून सुरुवात करायची. हे बघा इथून म्हणजे आपली लेस खूप छान दिसते. हे बघा आता समजा हे बघा इथून मी सुरुवात करणार आहे, बघू शकता. आणि समजा आता तुम्ही समजा इथून सुरुवात केली लावायला, पुढे सांगते. इथे पण मी पिन लावून घेतलेली आहे. हे बघा, आणि जशा आपण प्लेटा घेतल्या तशाच आपल्याला इथे बघा पहिलं 3 इंचापर्यंत शिवत यायचं, परत तिथून 2 इंचापर्यंत शिवत यायचं. हे बघा, आणि परत आता ही डिझाईनची स्लीव्ज आहे, इथला कपडा थोडासा जास्त आहे आणि हा सेंटरही आपण मधला काढून घेतलेला आहे. इथे आपल्याला परत 2 प्लेटा टाकून घ्यायच्या आहे, बघू शकता ह्या पद्धतीने. म्हणजे आपण 3 इंचाला मार्किंग केली, तिथे आपल्याला शेवटकडेचा सेंटर ठेवायचा आणि आपल्याला जोडत जोडत यायचं आणि मधला सेंटर आहे त्याच्यामध्ये बघा इथे थोडासा कपडा आपला उरलेला आहे, तिथे दोन्ही प्लेटा घ्यायच्या. इकडनं पण तसंच हे बघा इथे आपण स्लीव्जला ही लेस लावलेली आहे ती बरोबर ह्या 3 इंचाच्या मार्किंगवरती ठेवायची. आता तुम्ही अशी ठेवाल ना, इथून सुरुवात कराल ना, हे बघा इथे थोडासा कपडा दिसतो, म्हणून आपल्याला जिथून आपण लेस लावलेली आहे तिथूनच आपल्याला शिलाई मारायला सुरुवात करायची. हे बघा इथून शिलाई मारायची इथपर्यंत आणि ह्या 2 इंचापर्यंत, ठीक आहे. तिथून आपल्याला हा बघा हा कपडा उरतो ना, तर याच्यामध्ये पण आपल्याला 2 प्लेटा पुढे घ्यायच्या आहे, दोन्ही साईडला 2-2 प्लेटा बरोबर येतात. हे बघा चला मी शिलाई मारून घेते आणि डबल शिलाई मारून घ्यायची आहे. बघू शकता या पद्धतीने स्लीव्ज आपली तयार झालेली आहे. हे बघा आता पुढे त्याच्यानंतर दुसरी पण स्लीव्ज ह्याच पद्धतीने मी तयार करून घेतलेली. आता आपल्या ब्लाऊजला कशी लावायची ते पण सांगते. हे बघा खालची बाजू ही अस्तरची आहे, छोट्या स्लीव्हची पण आणि डिझाईनची पण, आणि दोन्ही पण ह्या स्लीव्ज वरती आहे त्या एकदम अशा म्हणजे सरळ आहे. आता हा मागचा आणि पुढचा भाग जोडून घेतलेला आहे.
ह्या स्लीवचा सेंटर काढून घ्यायचा आणि मागच्या पुढच्या भागाचा पण मी शोल्डरच्या तिथला सेंटर घेतलेला आहे आणि आपल्याला हा वरचा भाग उलटा ठेवायचा आहे त्याच्यावरती. हे बघा, आणि आपल्याला कडेला अशी जशी आपण शोल्डर जोडतो ना किंवा स्लीव जोडतो तशी आपण स्लीव इथे जोडून घ्यायची आहे आणि डबल शिलाई मारून घ्यायची. आता हे बघा, शिलाई मारून झालेली आहे. छोटी स्लीव्ज आणि डिझाईनची स्लीव्ज समोरच्या बाजूला करून घ्यायची आणि बघू शकता म्हणजे आपला हा मागचा पुढचा भाग सरळ आलेला आहे आणि आपल्या दोन्ही पण स्लीव्ज सरळ आलेले आहे, बघू शकता. खूपच खूपच सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला समजून सांगितलेलं आहे, बघू शकता. आता पुढे पण ह्याच पद्धतीने आपल्याला स्लीव्ज जोडून घ्यायची दुसरी. हे बघा, आता इथे बघू शकता ही पण स्लीव्ज बघा, खालच्या साईडला दोन्ही पण स्लीव्ज आपल्या सरळ ठेवायचे आहे, सेंटर काढून घ्यायचा आहे. त्याच्यावरती हा मागचा पुढचा भाग आपण शोल्डरचा बरोबर शोल्डर तिथे ठेवायचं मध्यभागी दोन्ही साईडला शिलाई मारून घ्यायची, डबल शिलाई मारून घेतलेली आहे आणि हा हे बघा सरळ करून घ्यायची आणि बघू शकता एवढ्या सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला स्लीव्ज मी तयार करून दाखवलेली आहे. हे बघा, सुंदर आपली स्लीव्ज पण तयार झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला, व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.